करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सकाळीच सांगितल्याप्रमाणे अखेर सांगली जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा आणि काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांनी अखेर काँग्रेसला रामराम केलेला आहे. त्यांनी आपण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची घोषणा केलेली आहे. बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांचा रीतसर भाजप प्रवेश होईल, पण तत्पूर्वी सकाळीच पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या उपस्थितीत जयश्रीताई पाटील यांनी आपण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची घोषणा केली. यामुळं काँग्रेसला सांगली जिल्ह्यात मोठं भगदाड पडलेलं आहे. दोन विधानसभा निवडणुकीत जयश्रीताई पाटील यांच्यामुळेच काँग्रेसचा पराभव झाला. पहिल्या निवडणुकीत त्यांनी फारशी मदत केली नाही आणि दुसऱ्या निवडणुकीत त्यांनी थेट बंडखोरी केली. 33,000वर मतं त्यांनी घेतली, त्याचा दणका काँग्रेसला बसला आणि दोन्ही वेळी चांगलं वातावरण असतानाही काँग्रेसला पराभवाला सामोरं जावं लागलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता त्या थेट भाजपमध्ये जात असल्यामुळं काँग्रेसला आणखीन एक मोठा दणका बसणार आहे, बसलेला आहे. खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांच्या भाजप प्रवेशाविषयी गेले काही महिने चर्चा सुरू आहे, पण त्यांनी आपण भाजपमध्ये जाणार नसल्याचं यापूर्वी स्पष्ट केलं. अशा वेळी भाजप एका मोठ्या गटाच्या शोधात होता आणि जयश्रीताई पाटील यांच्या रूपानं त्यांना मोठा गट मिळालेला आहे. वसंतदादा पाटील यांचा मोठा गट या निमित्तानं भाजपला मिळालेला आहे, ज्यासाठी ते गेले अनेक वर्षे प्रयत्न करत होते. आज सकाळी चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते समित कदम यांच्यासह अनेक नेत्यांच्या उपस्थितीत जयश्रीताई पाटील यांनी भाजपमध्ये जाणार असल्याची घोषणा केली. बुधवारी प्रवेश होईल, पण या सगळ्या घडामोडीनं पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसला आणखी एक धक्का निश्चितपणे बसलेला आहे. काही दिवसापूर्वीच माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे जे अक्कलकोटचे आहेत त्यांनी काँग्रेसला रामराम केला. आता जयश्री पाटील यांनी रामराम केला. पाहूया आणखी काही घडामोडी ज्या पश्चिम महाराष्ट्रात राजकीय दृष्ट्या होत आहेत. आगामी महापालिका आणि लोकसभा आणि जिल्हा परिषद या दोन्ही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशाच घडामोडी राजकीय घडत राहतील. त्याची इत्थंभूत माहिती आपल्याला हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.